डावी बाजू पूर्ण डॅमेज. डॉक्टरांनी बेडरेस्ट हा सल्ला दिला. एक फोन येतो मला की मोनिका, मनीषबद्दल बोलायचं आहे. आमचे मोठ्या दादांचा तो फोन होता. मी म्हणाली काय? तर त्याच्या दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत. 96% लॉस होता तो. मी मोनिका मनीष मेहकरे. अगदी सर्वसामान्यासारखंच माझं आयुष्य. मध्यमवर्गीय कुटुंबातली. जसे बाकी जगतात तसंच माझं चालू होतं. आकाशवाणी आणि दूरदर्शन दोन्ही ठिकाणी एडिटर म्हणून काम करते. आकाशवाणीला मागचे 14 वर्ष मी दिले आणि दूरदर्शनला जस्ट जॉईनिंग झालं एडिटर म्हणून. ट्रेनिंग पिरियड झाला आणि प्रोजेक्ट मिळायला लागले. 29 जानेवारी 2023ला एक घटना घडली, तो म्हणजे माझाच ॲक्सिडेंट. डावी बाजू पूर्ण डॅमेज. डॉक्टरांनी बेडरेस्ट हा सल्ला दिला. बेडरेस्ट म्हणजे परत दोन्ही ठिकाणी सुट्ट्या आणि माझ्या विश्रांतीचा वेळ. प्रचंड त्रास. नेमकं झालं काय, तर गोष्ट इथून सुरू झाली. त्या रात्री मनीष, माझे मिस्टर, पूर्ण रात्र जागले माझ्यासाठी म्हणून की काही होतंय काहीला, काही लागेल काहीला. जखमी अवस्थेत मी असल्यामुळे त्याला अजिबातही झोप लागली नाही. त्याच्या नेक्स्ट डे त्याला अस्वस्थ झालं. मला कळेना की मला दुखतंय, मनीष तू पण ठीक नाही आहे, आपण दवाखाना करायला पाहिजे. म्हणलं ठीक आहे, पहिले तू रिकवर हो, मग बघू काय करायचं मग तब्येतीचं माझ्या. काही कारणाने त्याला गावी जावं लागलं, अकोला, म्हणजे इथून जवळपास 500 किलोमीटर अंतरावर तो गावी गेला. तिथच्या फॅमिली डॉक्टरांसोबत त्यांनी सगळं टायअप केलं, कन्सेप्ट त्याच्या क्लिअर केल्या की काय होतं आहे माझ्यासोबत ते त्यांनी विचारलं. त्याच्या टेस्ट तिथे झाल्या. बरं, या दरम्यान खूप सोपं आहे की मी इथे पुण्यात आणि तो तिथे 500 किलोमीटर अंतरावर अकोल्याला आमच्या गावी. घरात आई, बाबा, मोठे दादा, बाकी फॅमिली मेंबर्स तर होतेच. त्यांचा भरपूर सपोर्टही त्याला होता की तू कर दवाखाना, पण बघू काय होते पुढे ते. फक्त फोनवर आमचं बोलणं चालणं चालू होतं की रोजचे अपडेट, आज तुला कसं वाटत आहे, आज तुला कसं वाटत आहे. त्याच्या पायाची असलेली स्वेलिंग कमी होईना, त्याचं अस्वस्थपणा कमी होईना, त्याच्यामुळे मला ते ठीक वाटत नव्हतं की काहीतरी घडतंय, काय घडतंय माहीत नाही. त्याच्या काही दिवस आधी त्याला ॲक्च्युली काही वर्षाआधी हाय बीपी आणि हाय शुगर हा त्रास होता. मेडिकल त्यांनी ते पूर्ण फॉलो केलं, पूर्ण ट्रीटमेंट त्यांनी घेतल्या, पण हे झालं का हे ॲक्च्युली आमच्या दोघांसाठी पण धक्कादायक होतं. संध्याकाळी 4 वाजता 2 फेब्रुवारीला एक फोन येतो मला की मोनिका, मनीषबद्दल बोलायचं आहे. आमचे मोठ्या दादांचा तो फोन होता. मी म्हणाली काय? तर त्याच्या दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत.
96% लॉस होता तो. परत तेच की मी इथे पुण्यात आणि तो तिथे अकोल्यात डायलिसिसवर लागला. डायलिसिस आता आजकाल हा खूप कॉमन वर्ड झालेला आहे, पण तेव्हा तो मला अननोन होता की डायलिसिस म्हणजे काय मला माहीत नाही. तर ठीक आहे, तू ॲडमिट हो, बघ आपण काय करता येईल ते बघूया. डॉक्टर म्हणाले याची पुढची स्टेज आपण आहे किंवा निर्णय आपल्याला जो घ्यायचा आहे तो म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट. गंमत अशी आहे की मनीषची किडनी लॉस झालेली आहे इथपासून तर पुढे आपण काय करणार आहे, मी टोटल ब्लँक होती, मला काहीच माहीत नव्हतं. इकडे मी मेडिकली मी स्वतः स्वतःशी भांडत होती, स्वतः मी कसं ठीक होईल ह्याचा मी विचार करत होती. ऑफिस दोन्ही बंद झाले होते, त्याच्यामुळे डोक्यात विचार करायला काही नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आयुष, माझा 14 वर्षाचा मुलगा माझ्या डोळ्यासमोर होता. दोघांची परिस्थिती मेडिकली डाऊन होती. फाईट तर करायचं आहे, त्यालाही जगवायचं आहे, त्यालाही आयुष्य दाखवायचं आहे, तर मी करेल काय, मी या गोष्टीवर जास्ती फोकस झाली की मनीषशिवाय तर मी विचारच करू नाही शकत, he is my life. माझ्या हातात काय काय गोष्टी होतात मी त्या प्रयत्नाला लागली. सगळ्यात पहिले मनीषला लागणारे एक्सपर्ट डॉक्टर कोण, तर किडनीला नेफ्रोलॉजिस्ट लागतो हे मला ॲक्च्युली माहीत नव्हतं. तिथून माझ्या आयुष्याची सुरुवात झाली किंवा या विषयाची सुरुवात झाली की येस, मी या डॉक्टरांचा शोध घेते, मग त्याच्यात एक्सपर्ट कोण आहे, कोण आहेत की ज्यांचे रिझल्ट चांगले आहेत, आम्ही त्याच्यावर जास्ती विचार करायला लागलो. बेसिकली मीच या गोष्टीचा शोध करायला लागली. घराच्या जवळ असलेलं डायलिसिस सेंटर, त्याला लागणारा नेफ्रोलॉजिस्ट, त्याला लागणारे डाएट चे डॉक्टर्स सगळे, ह्याचा शोध मी घरात बसून, because मी पण बेड रेस्टवर होती त्याच्यामुळे मी ते करायला लागली. परत अकोल्यावरनं फोन यायला लागले की अगं तो ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये आणि तुला जरासुद्धा वाटत नाही आहे का की मिस्टरांच्या भेटीला इथे यावं म्हणून, जे की ही कंडिशन त्याला ऑलरेडी माहिती होती की माझा स्वतःचा ॲक्सिडेंट झाला तर मी मूव्ह करू नाही शकत. तर ऑब्व्हियसली कुटुंब आहे, समाज आहे, त्यांनी त्यांची मतं मांडली, त्याला काहीच पर्याय नाही आहे. पण मला हालता येत नव्हतं हे मनीषला माहिती होतं, हा माझा सपोर्ट सिस्टम होता. 2 आठवडे निघून गेले या सगळ्या प्रोसिजरमध्ये. एक फोन मी त्याला केला की तू आत्ता पुण्याला येऊन जा, आपण बघू पुढे काय करता येईल. एका शून्य बॅलन्सवर घेतलेला हा निर्णय होता की तुमच्याकडे काहीच बॅकअप नाही आहे, तुम्हाला काहीच बॅकग्राऊंड माहीत नाही आहे आणि तुम्हाला पुढची लढाई लढायची आहे. एक सेकंड ओपिनियनसाठी आम्ही बॉम्बे हॉस्पिटलला गेलो. तिच्या जे एक्सपर्ट डॉक्टर आहे त्यांना विचारलं की काय होऊ शकते, ते म्हणले अगदी लास्ट स्टेजला केस आलेली आहे, तुम्ही ट्रान्सप्लांटचं बघा. निर्णयाचा क्षण आला होता. आमचं मनीषची फॅमिली हिस्ट्रीच ॲक्च्युली हाय BP हाय शुगरची असल्याच्याने ती कुठलीच मंडळी तयार नव्हती किंवा त्या प्रोसिजरमध्ये ते खरे उतरले नसते पूर्ण टेस्टमध्ये की त्यांनी किडनी द्यावी म्हणून. तर हा निर्णय मी घेतला. गंमत अशी की भावनेच्या भरात घेतलेल्या निर्णयात हो मी किडनी देणार आहे, बाकी कोणीही नाही काही केलं तरी चालेल या विचारात मी होती. डॉक्टरांनी सामान्य एक साधा प्रश्न विचारला, तुमचं ब्लड ग्रुप काय? निर्णय तर घेऊन घेतला, विसरली. ब्लड ग्रुप काय? म्हटलं माहीत नाही. अहो म्हणे मॅम तुम्हाला ब्लड ग्रुप माहीत नाही आणि तुम्ही इतका मोठ्या प्रोसिजरला जाणार आहे, तर हे इतकं सोपं नाही आहे म्हणे. इथून सुरुवात झाली. मी पहिले माझं टेस्ट केलं ब्लडचं, मला कळलं की मी ओ पॉझिटिव्ह आहे. I am a universal donor. तिथे मी पहिली लढाई जिंकली माझी. किडनी देणं हे ॲक्च्युली कायदा आहे, त्याच्यामागे भरपूर प्रोटोकॉल्स आणि नियम आहेत. हे मग नंतर नंतर मला कळायला लागले. तुम्ही हजबंड वाईफ हा एवढा पुरावा काफी नाही आहे. तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे हा एवढा पुरावासुद्धा काफी नाही आहे. तर माझ्या मुलाचं DNA taste, biological तो माझा मुलगा आहे आणि आम्ही हजबंड वाईफ आहे, ह्यासुद्धा आम्हाला ह्या अशा यज्ञ काय म्हणतात की ह्या परीक्षा आम्हाला द्याव्या लागल्या खूप साऱ्या. त्यात माझ्या जवळपास स्वतःच्या 35 एक टेस्ट त्यांनी केल्या होत्या. आता गव्हर्नमेंट सर्टिफाय होऊन परत आलेल्या होत्या. प्रत्येक टेस्ट माझ्यासाठी परीक्षा होती की येणारा रिझल्ट हा पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह मला आज माहीत नव्हतं. सिमिलर तुम्हाला इथे एक वकील हायर करावा लागतो, then police स्टेशनला जावं लागतं, then तुम्हाला कमिशनर ऑफिसला जावं लागतं सर्टिफाय व्हायला की तुम्ही हे देतायत म्हणा, स्वखुशीने डोनेट करताय म्हणून. हे एकीकडे म्हणतायत की श्रद्धा सगळ्यांचीच होती, मी देवही मांडला, पण सगळ्यात जास्ती विश्वास मला माझ्यावर होता की मी जे करते आहे ते मला माझ्या आयुष्यासाठी आणि माझ्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. मनीषला ऑप्शनच नाही हे तर ध्येय होतंच. मला मनीष फार इम्पॉर्टंट होता माझ्या आयुष्यात. सो the main part असं झालं की एकीकडे मेडिकली माझ्या टेस्ट चालू होत्या आणि दुसरीकडे आमचं डॉक्युमेंटेशन चालू होतं. माझ्या काउन्सिलर मॅम आहे, त्यांनी खूप सुंदर गाईड केलं या सगळ्या प्रोसिजरमध्ये. मी फोकस होती. मी फोकस कशावर होती की येस, मी हा निर्णय घेतलेला आहे की मला किडनी द्यायची आहे, मनीषला द्यायची आहे आणि आम्हाला सोबत दोघांना जगायचं आहे. भरपूर प्रश्न आलेत, भरपूर सल्ले आलेत, भरपूर की सेकंड ओपिनियन घे, तू थोडा वाट बघ, थोडा विचार कर. पण डायलिसिसवरनं येताना मनीषची जी हालत व्हायची, मला तो पाहावायच म्हणजे मी इमॅजिन नव्हतं केलं असं त्याची हालत व्हायची आणि मला तो तसा नव्हता पाहिजे. मला माझा मनीष हवा तसाच पाहिजे होता. हे माझ्या कुठल्याच चित्रात बसत नव्हतं ते. मग मला करायचं काय होतं, मला फक्त माझी किडनी डोनेट करायची होती. आणि त्या प्रोसिजरनंतर जो होणारा त्रास, त्याच्यानंतर होणारे शरीराचे बदल, या कुठल्याच गोष्टीचा मी विचार केला नाही. युज्वली कुठलेही कपल किंवा सर्वसामान्य लोकं यूट्यूब, गुगल, चार गोष्टींना किंवा चार लोकांना विचारून सल्ले घेऊन पुढचे निर्णय घेतात. मी तसं काहीच केलं नाही. मी टोटल ब्लँक होती सर्जरी डेटपर्यंत. मी फक्त फोकस केलं की मी कशी हेल्दी राहील. डॉक्टरांनी म्हटलं की तुमचं कुठलंही BP किंवा शुगर डिटेक्ट होईल असं तुम्ही करू नका किंवा वागू नका आणि माइंड फ्रेश ठेवा.
मग हे खूप सोपं केलं होतं त्यांनी मला. मला करायचं काय आहे? मला हेल्दी राहायचं आहे, मला आनंदी राहायचं आहे. माझा आनंद कशात होता? माझ्या कामात होता. इनफॅक्ट सर्जरीच्या एक आठवडा आधीपर्यंत मी लॉग इन होती. मी कामात खूप छान मन रमवलं. माझे शेजारचे चांगले होते, माझे मित्रमंडळी खूप चांगले होते. झालं काय की ही फार मोजक्या लोकांना मी सांगितलं माझ्यासोबत जो इन्सिडेंट झालेला आहे. त्याच्यामुळे काय झालं की परत परत ते दळण मला दळायला मिळालं नाही, की हो मी दुःखात आहे, मी सफर करते, मला त्रास होतोय. नाही, भरपूर लोकांना तर सर्जरीनंतर कळलं की मोनिका असं काही करून बसली आहे म्हणून. काय करायला पाहिजे? कुठलंही संकट आलं ना तर एकदा तरी विचार करा की हे जर आपल्याला पार करता येत असेल तर तुम्ही प्लॅन बी बनवू नका, तुम्ही प्लॅन एवरच फोकस करा. आणि मी तेच केलं. मी फोकस राहिले त्याही वेळेला. मनीषला सुद्धा विचारलं की मनीष, मी हा निर्णय घेतलाय, तुला किडनी देण्याचा तुला मान्य आहे का? त्याला विचारणं इम्पॉर्टंट होतं, कारण की त्याला ते कॅरी ऑन करायचं होतं. त्यांनी ते मान्य केलं. प्रश्न इथे सुटत नाही. आम्ही दोघंही जेव्हा एका एका किडनीवर येणार होतो तर आम्हाला पुढे आयुषला पण बघायचं होतं. वय वर्ष 14, त्यांनी आयुष्यसुद्धा बघितलं नव्हतं. मी जर हा निर्णय तेव्हा घेतला नसता तर आता तो आणि मी सिमिलर दुःखात असतो. जी की आत्ताची सिच्युएशन आहे की आम्ही दोघंही एकेका किडनीवर आहे आणि आम्ही आमचा संसार अगदी सुखाने घालवत आहे. फक्त कष्ट झाले कधी? सर्जरीच्या वेळेला. सर्जरीचं महत्त्वाचं काय असतं किडनी स्पेशलचं, की त्याच्यानंतर तुम्ही आयसोलेशनमध्ये जाता. आयसोलेशनचा अर्थ असा की तुम्हाला एका नातेवाईका व्यतिरिक्त घरात गर्दी नको आहे. तुमची मित्रमंडळी घरात येणार नाही आहे, तुमचे नातेवाईक घरात येणार नाही आहे, पण पुढचे 3 महिने तुम्हाला सर्व ते सर्वाईव्ह करायचं आहे. आणि तुम्ही इमॅजिन करू शकता, घरचा करता पुरुषच जर ऑपरेट झालेला असेल आणि प्लस मी पण, तर कसा तो संसार चालेल? तर ह्याचं प्लॅनिंग आम्ही दोघांनी खूप सुज्ञ डोक्याने केलं की आधीच थोडंसं रेशन भरून ठेवणं, काही कॅश घरात ठेवणं, जवळच्या फक्त 2 मित्रांनाच सांगणं की काही मेडिकली मदत लागेल तुम्ही कराल का म्हणून, त्यांनी तशी मदत केलेली. प्लस या सगळ्या कंडिशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव घेईल ते मनीषच्या आईचं. एकाच वेळेला मुलगा, एकाच वेळेला सून सर्जरीला आत जातात आहे. त्या आईनी खूप सुंदरपणे आम्हाला काय म्हणता येईल की मॉनिटर केलं. 2 BHKमध्ये एका रूममध्ये तो आयसोलेट, एका रूममध्ये मी आयसोलेट. त्यांनी दोघांनाही व्यवस्थित सांभाळून एक 1.25 महिन्यात आम्हाला उभं केलं. तर it's very big thing की तुम्हाला घरून सपोर्ट असणं इम्पॉर्टंट आहे. असं नाही की आता तू तुझं बघ आणि आम्हाला माहीत नाही काय होणार आहे. पण तेवढ्यासाठी मला कॉम्प्रोमाइज काय करावं लागलं की माझे 4 नातेवाईक, मला प्रत्येकाला सांगता नाही आलं, प्रत्येकाला भेटता नाही आलं, त्यांना अंतरावर ठेवावं लागलं. आणि आपल्याकडं संस्कृती आहे, दुखणं लागलं, दवाखाना झाला, ऑपरेशन झालं की भेटीला जा. पण मला नाही हा शब्द प्रत्येक वेळेला बोलावा लागला की नाही, तुम्हाला भेटता येणार नाही आहे. तो आयसोलेशन खूप महत्त्वाचं आहे. मी किडनी देते, मनीष सफर करतोय, त्याला ते मॅनेज किंवा ॲडजस्ट होईपर्यंत त्याला कोणाला भेटायचं नाही आहे. हा सगळ्यात मोठा मोठा टास्क ते मागचे 4 ते 5 महिने आम्ही तो पार केलेला आहे.
त्या त्या वेळेला ती भावना जपणं खूप इम्पॉर्टंट आहे. मला 3 महिने लागले लागले रिकव्हरीला. 3 महिन्यानंतर जेव्हा मी बाहेर पडली, जेव्हा लोकांना कळलं, की मी आत्ता वर्किंग झालेली आहे, मी ऑफिसला जायला लागली आहे. तर एक वेगळा रिस्पॉन्स माझ्याकडे आला, वेगळा लुकआउट माझ्याकडे आला, एक रिस्पेक्ट वाढला आणि एक इमेज तयार झाली. तर ऑब्व्हियसली इमेजसाठी तर मी हे केलेलं नाहीच आहे. पण माझं असं म्हणणं आहे, की हे कोणीही कोणासाठी करू शकतो, की हा माझा नवराच आहे म्हणून मी हे केलं, असं नाही. हा एक सोशल मेसेज आहे, की तुमचं जे चांगलं शरीर आहे, हेल्दी शरीर आहे, याच्यासाठी तुम्ही हे थोडंसं जरी केलं तर समोरच्याचं आयुष्य वाढेल. मनीष आज मला दिसतोय 24 तास. तर हा मनीष माझ्यासाठीच नाही आहे. मनीष त्याच्या आईवडिलांना दिसतोय. त्याच्या आईवडिलांना त्याचा मुलगा मिळाला. आयुषला त्याचा बाबा मिळाला. त्याच्या मित्रमैत्रिणीला त्यांचा मित्र मिळाला. एफर्ट्स मला काय घ्यावं लागले, की माझा तो निर्णय, की मी किडनी देणार आहे. त्या एका निर्णयावर ही सगळी स्टोरी किंवा ही सगळी कमान मला सांभाळावी लागली. गंमत म्हणजे किडनी मी देणार आहे, घर मी सांभाळणार आहे आणि प्लस पुढे कॅरी ऑन पण मलाच करायचं आहे. सर्जरीच्या सकाळी 7 वाजता माझा भाऊ मला भेटायला आला आणि तो संपूर्ण प्रोसिजरमध्ये होताच माझ्यासोबत, केदार. तो म्हणला, फक्त मी एवढंच म्हणेल तुला बेस्ट लक. पुढे काय करायचंय तुला माहिती आहे. तुझी लढाई तुलाच लढायची आहे. माझ्या डाव्या हातावर केदार आणि उजव्या हातावर माझी मैत्रीण अर्चना. आणि ज्या पद्धतीने स्ट्रेचर आत गेलं ना, निर्णय एकच घेतला, की देवा तू दिलेलं संकट आहे, आता तुलाच ते निवारायचं आहे. आणि त्याच्यानंतर 12 तासांनी आलेली शुद्धी. डॉक्टर जेव्हा व्हिजिटला आले, डॉक्टर सहज म्हणाले, की "How are you ma'am?" म्हटलं, "प्लीज मला ना माझं नका विचारू, मला मनीष सांगा." Because मी ह्याच्यात होते, ॲनेस्थेशियामध्ये होती, बेशुद्ध अवस्थेत होती. डॉक्टर जेव्हा म्हणाले, "He is a fine" आणि तो वॉक करून, पेशंट सगळ्यात पहिले वॉक करून येतो, वॉक करून माझ्यासमोर जेव्हा उभा राहिला, तिथे मी जिंकली. तिथे मी जिंकली. एवढंच म्हणायचं आहे. परत मी तेच म्हणेल, की संकट कितीही मोठं असू द्या, कधीही प्लॅन बी नका करू. डॉक्टरचं पूर्ण टीम आहे, रिलेटिव्हज आहेत, फ्रेंड सर्कल आहे आणि स्वतःवरचा विश्वास एवढं काफी होतं माझ्यासाठी. बस त्याच बेसवर केलेली ही माझी लढाई होती. आणि आज या क्षणाला म्हणेल, की येस, मी जिंकली आहे. देहदान नावाचं जे आपल्याकडे पद्धत आहे, की मृत्यूनंतर तुम्ही तो फॉर्म फिल करायचा असतो आणि त्याच्यानंतर तुम्ही देहदानाची जी प्रोसिजर करता, त्याचं महत्त्व मी आत्ता सांगते तुम्हाला, की लिटरली तुमचं एक ऑर्गन समाजासाठी इतकं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये समोरच्याचं आयुष्य वाचतं.
आणि आयुष्य नुसती वाचत नाही, तर त्याचे 4 नातेवाईक, त्याचे घरचे लोकं, त्यांचं मिळणाऱ्या शुभेच्छा, तुमच्या देहदानानंतर तुमच्या शरीरासोबत काय होतं हे तुम्हाला पण कळत नाही. दोनच गोष्टी येतात, एक तर तुम्ही ते मातीत घालून किळा मुंग्यांना देता, एक तर तुम्ही अग्नीत भस्म करता. त्यापेक्षा असलेले हेल्दी ऑर्गन जर अशा जिवंत व्यक्तीला दिले, तुमच्या डोळ्यांपासून तर तुमचे 7 ते 8 ऑर्गन तुम्ही डोनेट करू शकता. तुम्ही हे करायला पाहिजे. मी हे फार स्पष्ट सांगेल की आज नुसतीच मनीषा आहे म्हणून मी हे करते का, तर नाही. माझं असं म्हणणं आहे की असं तिसरा कुठलाही व्यक्ती असेल आणि त्याचा जर जीव वाचत असेल अशा या देह ऑर्गन डोनेशनमध्ये, तर ते करण्यात काहीच हरकत नाही आहे. जोश टॉक यांनी मला इथे बोलवल्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.